मित्र हो, नमस्कार. जीवंत आईचे श्राद्ध. मित्रांनो, ऐकून धक्का बसला असेल ना? होय, सगळीकडे पितृपक्ष सुरू असल्याने श्राद्धाचे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि त्यामुळेच जीवंत आईचे श्राद्ध ही एक सुंदर कथा मी तुमच्या पुढे आणत आहे. जिवंतपणीच आईवडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करणे म्हणजेच खरे श्राद्ध होय, असे या कथेतून आपल्याला बोध मिळेल. एकदा मिठाईच्या दुकानात एक मित्र भेटला. मला म्हटला, आज आईचं श्राद्ध आहे, आईला लाडू खूप आवडायचे म्हणून लाडू घ्यायला आलो. मला आश्चर्याचा धक्काच बसला. अरे, 5 मिनिटापूर्वीच तर त्याच्या आईला मी मार्केटमध्ये भेटलो होतो. मी काही बोलणार तेवढ्यात मित्राची आई हातात पिशवी घेऊन इथे स्वतः येऊन पोचली. मित्राला एक जोरदार थाप मारत मी विचारलं, भल्या माणसा, ही कसली चेष्टा करतोयस वेड्या, आई तर आहे तुझ्या बाजूला. मित्राने आईच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत जोरात जोरात हसत म्हटले, अरे भाऊ, आईच्या मरणानंतर गाई वासरे आणि कावड्यांना लाडू खाऊ घालण्याऐवजी मी आईला जिवंतपणीच तृप्त करू इच्छितो. त्याचे असे मत होते की जिवंतपणीच आई वडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करणे म्हणजेच खरे श्राद्ध. तो पुढे म्हणाला, आईला मधुमेह आहे, गोड खायला आवडते म्हणून मी नेहमी फ्रीजमध्ये काही ना काही ठेवून जातो. जे जे तिला आवडतं ते ते सर्व आणून ठेवतो. श्रद्धेने लोक मंदिरात जातात, अगरबत्ती लावतात, मी पण लावतो कासव छाप. आई झोपायला जायच्या आधी मच्छर हाकलायला. सकाळी आई दासबोध वाचायला बसते नियमित, मी तिचा चष्मा साफ करून देतो. माझा असा समज आहे की देवाचे फोटो साफ करत बसण्यापेक्षा आईचा चष्मा साफ करण्याने अधिकच पुण्य मिळेल. आणि मित्र त्याच्या आईसोबत निघून गेला. मी घरी येऊन सुन्न मनाने पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीचा विचार करत बसलो. मित्राच्या भक्तीत मला जरा जास्तच तथ्य वाटलं. रीतिरिवाज म्हणून आपण श्राद्ध करतो, पूर्वजांच्या नावाने पोटभर गोडधोड खातो, पण खरंच ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. एवढे निश्चित अमेरिका आणि जपानसारख्या प्रगत देशात पण अशी टिफिन सेवा अजून तरी सुरू झालेली नाही. त्यांच्या जिवंतपणी त्यांच्यावर दुर्लक्ष करणे म्हणजे डोळे असून आंधळे होणे असे वाटते. खरे तर त्यांच्या उतार वयात आई वडील पैशापेक्षा प्रेम आणि एक सच्चा आधार फक्त तुमच्यामध्ये शोधतात. आजच्या स्पर्धेच्या युगात मुलांवर खूप जबाबदारी आणि वेगवेगळ्या प्रकारचे तणाव असतात, याची त्यांनाही पुरेपूर जाणीव असते.
पण तरीही जी मुले आई वडिलांची काळजी घेऊ शकत नाही, त्यांना देवही माफ करणार नाही. मित्र हो, आज कितीतर वृद्ध माता पिता कुटुंबियाकडून अवहेलना झेलताना आपण पाहत असतो. यावर कवी धर्मेशची ओळ आहे, आधी माता मग पिता मग घेईन प्रभुनाम, मला नकोय दुसरे तीर्थधाम. बघा, संत कबीर असे म्हणतात, जीते बाप को रोटी ना दे, मरे बाद क्यों पछताए, मुठभर चावल ढाबे पर झोंक कर कौवे को बाप बनाए. मित्र हो, संत तुकोबाराय काय म्हणतात? भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केले आपणची ठेवी. प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मेल्यानंतर अन्न वाया घालवण्यापेक्षा आपण आपल्या आईवडिलांना जिवंतपणी काहीच कमी पडू देऊ नका. जिवंतपणी आपण आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष केल्यास आणि मेल्यानंतर अनेक पूजा अर्चना आणि पिंडदान केल्यास त्याचा उपयोग काय? माझे सर्वच मित्र आईवडिलांची काळजी घेतात हे मला माहीत आहे, म्हणूनच ही पोस्ट मित्र हो मी तुमच्याकरिता करीत आहेत. तुमचे असेच प्रेम आपल्या आईवडिलांसोबत नियमित राहू द्या. आणि हां मित्र हो, पटलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदरशा कथेसोबत. आपलाच मित्र प्रवीण यादव. धन्यवाद. नमस्कार.